नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण ज्या प्रतीक्षेमध्ये आहोत तो म्हणजे PM किसान योजनेचा 16वा हप्ता आज 28 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या एका प्रतीक्षेमध्ये आहोत तो म्हणजे राज्य शासनामार्फत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील वितरित करण्यात येणार आहे. या प्रतीक्षेमध्ये देखील आपण आहोत. हा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील राज्य शासनामार्फत वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. मित्रो, नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी रुपये तर तिसऱ्या हप्त्यासाठी 2000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. असे एकूण 3092 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रो, हा जो वितरणाचा कार्यक्रम आहे हा पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून संध्याकाळी 4 वाजता सुरू करण्यात येणार आहे. 4 नंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेचे एकूण 6000 रुपये जमा केले जातील. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि दिलासादायक अशी माहिती अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.